एक खासदार घेऊन जातो त्यांच्या गटाचा, जो स्वतः ड्रग्जचं सेवन करतो, अशी माझी पक्की माहिती आहे. अशा प्रकारे मुख्यमंत्र्यापर्यंत या व्यक्तीला कोणी पोहोचवलं? हे मुख्यमंत्र्यांच्या टोळीतले हे खासदार कोण आहेत? सगळ्यात मोठी नौटंकी जी सुरू आहे ती या महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारे अंमली पदार्थांचा व्यवहार, व्यापार आणि सेवन वाढलेलं आहे, त्याला जबाबदार कोण, ह्याचं उत्तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी देणं गरजेचं आहे. एक सापाच्या विषाची तस्करी करणारा, रेव पार्टीमधून सापाचं विष, त्यातून निर्माण होणारा अंमली पदार्थ, याचं सेवन करणारे प्रमुख सूत्रधार हे वर्षा बंगल्यावर पोचतात. वर्षा बंगल्यावर त्यांचं एखाद्या सुपर हिरो सारखं स्वागत केलं जातं. क्या उसका नाम, काय त्याचं नाव आप सबको मालूम है ना, लेकिन मुख्यमंत्री को मालूम है. ये व्यक्ति का नाम जिसे पूरा देश आप वॉच कर रहा है और पुलिस ढूंढ रही है, ये सबको नाम बच्चा बच्चा जानता है उसका नाम, लेकिन मुख्यमंत्री के घर में जा, मुख्यमंत्र्यांच्या घरी जातात, त्यांचं स्वागत केलं जातं, त्याला मिठाया मारल्या जातात, त्याला एक खासदार घेऊन जातो त्यांच्या गटाचा, जो स्वतः ड्रग्जचं सेवन करतो, अशी माझी पक्की माहिती आहे अशा प्रकारे, आणि तो घेऊन जातो, मुख्यमंत्र्यांकडे बसवतो, मुख्यमंत्री त्याच्या हातात आरतीची थाळी देतात आणि त्याच्या हातून आमच्या गणपतीची आरती केली जाते आणि मुख्यमंत्री बाजूला उभं राहतात. या महाराष्ट्रासह देशामध्ये जे खतरनाक अंमली पदार्थाचा व्यवहार आणि ड्रग्जचा जो काय व्यापार सुरू आहे, त्याची सूत्र मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यात आहेत का, याचा शोध घेणं गरजेचं आहे. मुख्यमंत्र्यापर्यंत या व्यक्तीला कोणी पोहोचवलं? हे मुख्यमंत्र्यांच्या टोळीतले हे खासदार कोण आहेत ज्यांनी या तुम्ही बो नाव घेत असलेल्या व्यक्तीला पोहोचवलं? त्याचं काय इथे आर्थिक संबंध आहेत, कोणाशी आहेत मुख्यमंत्र्यांच्या टोळीत सध्याच्या, याचा याचं उत्तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी द्यावे लागेल. गृहमंत्र्यांनी परत हे बोलू नये, मी तोंड उघडलं तर तुमची तोंड बंद होतील, यांचा नेहमीचा शब्द आहे.